नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आलाय वैजापूर तालुक्यातील अ, बिरुळा येथे. तर आपण जाणून घेऊ अनेक दिवसापासून अ, जी मादी आहे का बा आतापर्यंत चार कमीत कमी तीन ते तीन ते चार वार दिस, दिसली नाही. तर आज अचानक गावकऱ्यांनी का बा शेतामधून येत असताना जे जी मादी दिसली आणि त्या मादी माग एक बछड आहे. तर आपण बघू शकता की गावकरी आपल्या सोबत लाईनवर जोडलेले आहात. आपण जाणून घेणार आहोत, आपल्या सोबत इन्व्हिजन क्रांती संस्थापक अजय पाटील साळुंके लाईनवर जोडलेले आहात. अजय पाटील, आपली काय प्रतिक्रिया? आपण इथं गावकऱ्यांनी बोलवलं तर या संदर्भात.
या ठिकाणी बिरोळा शिवारामध्ये वस्तीवरती बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी आढळून आलेलं आहे. ते गावकऱ्यांनी या ठिकाणी आमच्या या परिसरामध्ये आपण बघितलं असेल, तुम्ही जिरी असेल, या ठिकाणी वाकला असेल, या ठिकाणी बिरोळ्याचा परिसर असेल, तिथं अनेक घटना आतापर्यंत या ठिकाणी झालेल्या आहेत. एक जिरी येथे महिला या ठिकाणी मृत्युमुखी पडली. त्यानंतर या ठिकाणी एक आदिवासीचा या ठिकाणी एक मुलगा, छोटासा बालक या ठिकाणी मृत्युमुखी पडलं. तसंच वाकला येथे एक मुलगी या ठिकाणी गंभीर जखमी झालेली. आता हे पिल्लू हे बघा, आता हे पिल्लू या हे पिल्लू धरला असताना तिची त्याची जी आई आहे ती आजूबाजूला आता पण घिरट्या घालत आहे. गेले पाच तास झाले, पाच तासापासून हे पिल्लू या ठिकाणी धरलेलं आहे. आणि वन विभागाला गेल्या म्हणजे यांनी सुरुवातीला चार तास झाले तेव्हा फोन केला. त्याच्यानंतर आता एक घंटा झाला मी इथं आलेलो आहे आणि एक घंट्यापासून आम्ही दोन ते चार या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना वन विभागाच्या फोन केलेले, परंतु ते म्हणते आम्हाला यायला गाडी नाही, आम्ही येऊ लागलो, म्हणजे असे उडवउडीचे उत्तर या ठिकाणी देऊ लागलेले. अशा अनेक जीवित हानी घडल्या तरी देखील वन विभाग या ठिकाणी जागे झाला नाही. आणि आता जर या ठिकाणी तात्काळ वन विभाग आला नाही तर या ठिकाणी आंदोलनाची भूमिका या ठिकाणी घ्यावा लागेल. आणि म्हणून त्यांना आमची कळकळीची विनंती आहे की आता जीवित हानी घडू नये म्हणून त्यांनी तात्काळ ही दखल घेऊन या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे आणि या बिबट्याचा या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे. हा नरभक्षक या ठिकाणी बिबट्या आहे, त्याने अनेक या ठिकाणी बळी आतापर्यंत या ठिकाणी घेतलेले आहे. आणि जर हे अधिकारी जर त्यांच्या ड्युटी व्यवस्थित करत नसेल, यांना जर जंगलामध्ये जर या ठिकाणी आपण बघतोय की एक लाकूड या ठिकाणी राहिलं नाही, एक झाड या ठिकाणी राहिलं नाही, इथं सुद्धा यांनी लक्ष दिलं नाही. त्यामुळे या ठिकाणी जंगलामध्ये या बिबट्यांना या ठिकाणी वर जंगल राहिलं नाही, झाडी झुडपं राहिले नाही, पाणी राहिलं नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी हे बिबटे या ठिकाणी आपल्या शेतवस्तीकडे, गावाकडे या ठिकाणी मानवी वस्तीकडे धाव घेत आहे. याचं हे महत्वाचं कारण आहे. म्हणून आता जर तात्काळ या ठिकाणी ते जर आले नाही तर या ठिकाणी काहीतरी भूमिका या ठिकाणी घ्यावं लागेल. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त या ठिकाणी या वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ करत आहोत. तरी तात्काळ या ठिकाणी अधिकारी आले पाहिजे, हीच या ठिकाणी सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी विनंती.
आपण ज- आपण समक्ष बघू शकता, गावकरी आपल्या सोबत लाईनवर जोडले आहे बा. त्यांनी त्यांनी कसा पाहिला आणि केव्हा पाहिला? शेतकरी आपल्या सोबत आहे. आपण शेतकऱ्यांशी संवाद साधूया. खरंच बिबट्या का का बघितला का? बोल, आपलं नाव?
माझं नाव मंगेश मच्छिंद्र शिरसाट, राणा बिरोळा. शेतवस्तीवर चक्कर मारताना जो आढळलेली जी मादी होती, बिबटे मादी, ती बघितली. त्याच्यानंतर मी अ, गावात फोन लावले. त्याच्यानंतर बरेच अ, गावकरी आले तिथं. तर आम्ही मग त्यांनी विचारलं की बाबा पाऊल कसा आला, काय आला, त्याची पावलं. मग आम्ही पावलं बघितली तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मला दिसली होती त्या ठिकाणी ते अ, बिब- म्हणजे जे पिल्लू होतं ते आम्ही बघितलं. त्याच्यामुळे मग सगळ्यांना विश्वास पटला की बुवा शंभर टक्के आहे. तर मग सगळे तिथं आले. त्याच्यानंतर अ, पाटील साहेबाला फोन केला. पाटील साहेब तात्काळ काही सेकंदात तिथं लगेच आमच्यापर्यंत आले. त्याच्यानंतर त्यांनी अ, प्रशासनाला फोन बिन केले. ती उडाउडीची उत्तरे देत आहे. त्याच्यामुळं आता
नाही नाही, जेव्हा तुम्ही हे बघितलं का बा ती हि- हिची हिची आई बी होती का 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 नुसतं बच्चडच होत?
नाही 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 पहिले ना या, म्हणजे जो मादी होती ती ती बघितली तेव्हा मी पळालो पळालो तर मग गावकरी फोन लावली तर कोणालाच विश्वास पडला, त्यामुळे मग सगळे म्हणले की बाबा पाऊल कुठे आहे? म्हणजे पावलं बघू आपण निदान. मग त्या ठिकाणी ज्या ठिकाणी परफेक्ट मी बघितली होती त्या ठिकाणी हे पिल्लू दिसलं. तर आम्ही तात्काळ पाटलांसा पाटील साहेबांसोबत अं, फोन केले, संपर्क साधला. त्याच्यामुळे पाटील साहेब लगेच आमच्यापर्यंत पोहोचले.
मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायके, बिरोळा.